नमस्कार, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, जर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसमध्ये स्टाफ नर्स किंवा मिडवाईफ या पदासाठी N M G N M या पदासाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेत वारंवार विचारले जाणारे मागील काही वर्षाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, तेही संपूर्ण विश्लेषणासह, म्हणजे प्रश्न, ऑप्शन, त्याचे उत्तर आणि प्रश्नातील चारही पर्यायाचे संपूर्ण विश्लेषण. जर तुम्ही खरंच नोकरी मिळवायची ठरवली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग तुमच्या स्वप्नातील नोकरी मिळवण्यासाठी सुरुवात करूया प्रश्नपत्रिकेला. बघा, पहिला प्रश्न काय आहे? इन्सुलिन हे कोणत्या ग्रंथीमधून स्रवते असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. आणि बघा, चार पर्याय तुमच्या समोर ठेवलेले काय आहे? ॲड्रिनॅलिन, थायरॉइड, पॅनक्रिया, स्लिपन. यापैकी योग्य उत्तर काय असेल पहा. तुम्हाला चार पर्याय इथं दिलेलेच आहे, परंतु यापैकी योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर सी, पॅनक्रिया. काय आहे? पॅनक्रिया. बघा, खाली आपण विश्लेषणामध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की पॅनक्रिया बीटा पेशीमधून इन्सुलिन तयार होते. बघा, त्यानंतर पहिला पर्याय काय आहे? ॲड्रिनॅलिन हे काय आहे? अधिवृक्क ग्रंथीतून स्रवतं. त्यानंतर दुसरा पर्याय थायरॉइड काय आहे? थायरॉक्झिन तयार करतं. आणि स्लिपन काय आहे? ही प्रतिकार शक्तीसाठी आहे, हार्मोन्स तयार करत नाही. योग्य आणि अचूक उत्तर काय आहे याचं? पॅनक्रिया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा रुग्णालय डॅश डॅश मार्फत चालविली जातात. I am P प्रश्न आहे, जिल्हा रुग्णालय कोणामार्फत चालवली जातात? बघा, राज्य शासन, केंद्र शासन, सेवाभावी संस्था, खाजगी संस्था. काय उत्तर असेल याचं की जी जिल्हा रुग्णालय आहेत ही कोणामार्फत चालवली जातात? तर हे बघा, पर्याय नंबर एक राज्य शासन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. यावर थोडं विश्लेषण आपण बघूया. जिल्हा रुग्णालय ही राज्य सरकारच्या आरोग्य विभागाअंतर्गत येतात. त्यानंतर जे केंद्र शासन आहे हे काय करतं? धोरणं ठरवतं, पण थेट संचालन करत नाही. आणि जे सेवाभावी संस्था, ज्या सेवाभावी संस्था असतात ह्या काय आहे? खाजगी संस्था असतात. आणि ज्या खाजगी संस्था आहे ह्या सरकारी लोक रुग्णालये चालवत नाहीत. मग याचं योग्य उत्तर काय आहे? तर राज्य शासन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नाडीचा वेग दर मिनिटाला एकशे वीसपेक्षा जास्त असल्यास त्याला काय म्हणतात? नाडीचा वेग जर दर मिनिटाला एकशे वीसपेक्षा जास्त असेल तर त्याला काय म्हटलं जाईल? बघा, ऑडिकार्डिया, टॅकेकार्डिया, अँडिॲपनिया आणि डिस्पनिया. योग्य उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर दोन, टॅकेकार्डिया त्याला असं म्हणता जाईल. टॅकिकार्डिया हे त्याचं अचूक आणि योग्य उत्तर असेल.
बाकीचे पर्यायसुद्धा आपण बघूया काय सांगतात त्या कन्सेप्ट. बघा, खाली मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे. अँटीकार्डिया काय आहे असा वैद्यकीय शब्द नाही, म्हणजेच काय चुकीचा पर्याय आहे. त्यानंतर टॅकीकार्डिया काय आहे? नाडीचा वेग हा शंभरपेक्षा जास्त पर मिनिट असल्यास ही स्थिती निर्माण होते. काय टॅकीकार्डिया स्थिती कधी सुरू होते की नाडीचा वेग शंभरपेक्षा जास्त पर मिनिट असल्यास ही स्थिती निर्माण होते, म्हणजेच हृदय वेगाने धडकते. त्यानंतर ॲडिॲपनिया काय आहे तर श्वसन थांबण्यासंदर्भात आहे, हृदयाशी याचा संबंध नाही. आणि त्यानंतर डिस्पानिया हे काय आहे? श्वास घेण्यास त्रास होणे, याला डिस्पानिया असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. इनिमा देताना कोणती अंगस्थिती देतात? तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा, एनिमा देताना कोणती अंगस्थिती ठेवतात किंवा देतात? पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? Lithotomy, left lateral, right lateral, cardiac. काय उत्तर असेल याचं? एनिमा देताना कोणती अंगस्थिती देतात? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर बी, लेफ्ट लॅटरल. बाकीच्या कन्सेप्टबद्दल पाहू आपण काय. बघा, लिथॉटोमी काय आहे? योनी मार्ग तपासण्यासाठी वापरली जाते. ही जी पद्धत आहे कोणती? लिथॉटॉमी, ही कशासाठी? योनी मार्ग तपासण्यासाठी वापरली जाते. त्यानंतर लेफ्ट लॅटरल काय? एनिमा देताना ही पोझिशन योग्य आहे, कारण काय तर रेक्टम सोप्या पद्धतीने प्रवेशासाठी खुला होतो. पुढचा पर्याय राईट लॅटरल, हे काय अपवादात्मकच वापरतात, म्हणजे एखाद्या वेळेस. आणि त्याच्यानंतर कार्डियाक हे काय तर हृदय रुग्णासाठी वापरली जाणारी आरामदायक पोझिशन आहे. कार्डियाक काय? हृदय रुग्णासाठी वापरली जाणारी आरामदायक पोझिशन आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी चेहऱ्याचे हाड कोणते? हाडाचे प्रकार तुम्हाला दिलेले चार पर्यायामध्ये आणि तुम्हाला विचारलेले की यापैकी चेहऱ्याचं हाड कोणतं आहे. बघा, ए पर्याय फिमर, इथमॉइड बोन, स्टेपिस आणि स्टर्न्स. प्रश्न काय आहे? खालीलपैकी चेहऱ्याचं हाड कोणतं आहे? कोणतं असेल योग्य आणि अचूक उत्तर असेल याचं इथमॉइड बोन्स, पर्याय नंबर बी हे याचं योग्य उत्तर आहे. बघूया आपण बाकीचे कन्सेप्ट. बघा, इथमॉइड बोन्स काय आहे? हे एक महत्त्वाचे फेशियल हाड आहे, जे कुठं असतं? नाक व डोळ्याच्या खोबणीच्या जवळ असतं.
त्यानंतर बघा फेमर काय आहे, हे जांघेतील लांब हाड आहे, याचा चेहऱ्याशी काही संबंध नाही. या दोन गोष्टीमध्ये तुम्हाला जंबल होऊ शकते कधी फेमर आणि स्टेपिस यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतो. तर लक्षात ठेवा, फेमर हे काय आहे, जांघेतील लांब हाड आहे, त्याला शरीरातील सर्वात लांब हाडसुद्धा म्हटलं जातं. स्टेपिस हे कानातील लहान हाड आहे, शरीरातील सर्वात लहान हाड स्टेपिस म्हणतात. आणि जे स्टर्नम आहे हे काय आहे, छातीच्या मधोमध असलेले हाड आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. झिरो पोलिओ या कालावधीत देतात. झिरो पोलिओ जो डोस आहे हा कोणत्या कालावधीत देतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आणि चार पर्याय तुमच्या समोर आहे. काय, झिरो ते सात दिवस, झिरो ते एकवीस दिवस, एक ते दीड महिना किंवा झिरो ते चौदा दिवस. म्हणजे झिरो पोलिओ डोस किती दिवसाच्या आत दिला जातो प्रश्न आपल्याला आलेला आहे. तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर ए, झिरो ते सात दिवस. झिरो ते सात दिवस म्हणजे हा जो डोस आहे त्याला झिरो डोस पोलिओच्या जन्मानंतर पहिल्या सात दिवसाच्या आत तो दिला जातो. त्यानंतर दुसरा कन्सेप्ट आहे झिरो ते एकवीस दिवस, तर थोडा अधिक कालावधी म्हणजे झिरो डोस नाही म्हणत त्याला. त्यानंतर एक ते दीड महिना इतर नियमित डोस दिले जाते त्याच्यामध्ये. एक ते दीड महिन्यामध्ये काय इतर जे नियमित डोस असतात हे अर्भकाला दिले जातात. त्यानंतर झिरो ते चौदा दिवस काही प्रमाणात बरोबर असू शकतो, पण शासकीय मार्गदर्शकानुसार झिरो ते सात दिवस हेच बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अपगार स्कोर डॅडॅस असल्यास अर्भकाची स्थिती चिंताजनक समजली जाते. बघा पर्यायामध्ये काय आहे, चार, आठ, सहा, नऊ. काय योग्य उत्तर असेल याचं? अपगार स्कोर किती असल्यास अर्भकाची स्थिती चिंताजनक असते, तर पर्याय नंबर ए हे याचं उत्तर आहे. ही चार असल्यास अर्भकाची स्थिती काय चिंताजनक असते. बघा कन्सेप्ट बघूया काय इथं. अपगार स्कोर हा नवजात बाळाचे आरोग्य तपासण्यासाठी वापरला जातो. आता असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की अपगार स्कोर कशाला म्हणतात, तर कशाला म्हणतात, हा जो आहे नवजात बाळाचे आरोग्य तपासण्यासाठी वापरला जातो. मग स्कोर हा किती, झिरो ते दहा पर्यंत असतो. अपगार स्कोर किती असतो, झिरो ते दहा पर्यंत असतो. आता बघा झिरो ते तीन जर अपगार स्कोर असेल तर त्यावेळेस काय अर्भकाची स्थिती गंभीर असते, त्यासाठी काय करावं लागतं, त्वरित उपचार करणं आवश्यक असतं. त्यानंतर बघा चार ते सहा जर असेल तर मध्यम चिंताजनक असते, स्थिती मध्यम असते. त्यानंतर सात ते दहा असेल तर सामान्य, म्हणजे त्यामध्ये काही चिंता करण्याची गरज नसते. बघा अपगार स्कोर हा चारपेक्षा कमी असेल तर ती गंभीर स्थिती मानली जाते. म्हणजे किती असायला पाहिजे, सात ते दहा. पुढचा प्रश्न आपण बघूया. एंडोमेट्रियमला गरोदरपणात काय म्हणतात? एंडोमेट्रियमला गरोदरपणात काय म्हणतात? बघा पर्याय काय दिलेले, कोरिऑन, डिलिव्हरी, ट्रोफोब्लास्ट, डेशिडुआ. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, एंडोमेट्रियमला गरोदरपणात काय डेशिडुआ असं म्हटलं जातं. बघा, डेशिडुआ का म्हणतात? गर्भधारणेनंतर एंडोमेट्रियमचा हा विशेष रूप असतं डेशिडुआ. पर्याय बघा काय, त्यामध्ये कोरिऑन आहे, तर भ्रूणाभोवती असणारी झिल्ली, पण एंडोमेट्रियम नव्हे. कोरिऑन काय आहे? ही भ्रूणाभोवती असलेली झिल्ली आहे, पण ते काय एंडोमेट्रियम नाही. त्यानंतर डिलिव्हरी हा एक कन्सेप्ट आहे, तर तो काय बाळंतपणाशी संबंधित आहे. त्यानंतर ट्रोफोब्लास्ट काय आहे? भ्रूणातील पेशी जे प्लासेंटा तयार करतात. ट्रोफोब्लास्ट काय आहे? भ्रूणातील पेशी आहे की ज्या काय करतात? प्लासेंटा तयार करतात. याचं योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार. काय? गर्भधारणेनंतर एंडोमेट्रियमचा हा विशेष रूप आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लॉकजा हे कोणत्या आजाराचे प्रमुख लक्षण आहे? लॉकजा हे कोणत्या आजाराचे प्रमुख लक्षण आहे? बघा, मस्तिष्क आवरण दाह, त्यानंतर धनुर्वात, त्यानंतर विषमज्वर आणि त्यानंतर घटसर्प. योग्य उत्तर काय येईल याचं? याचं योग्य उत्तर आहे धनुर्वात. लॉकजा हे कोणत्या आजाराचं प्रमुख लक्षण आहे? तर धनुर्वात या आजाराचं प्रमुख लक्षण आहे. बघा, यावर आपण विश्लेषण बघूया. धनुर्वात काय आहे? क्लोस्ट्राडियम टेटनी या बॅक्टेरियामुळे होतो. धनुर्वात कशामुळे होतो? क्लोस्ट्राडियम टेटनी या बॅक्टेरियामुळे होतो. याचे लक्षण काय आहे? यामध्ये जबडा घट्ट होणे हे प्रमुख लक्षण असतं धनुर्वाताचं. त्यानंतर ज्यावेळेस काय आहे आपल्याला दुसरा पर्याय मस्तिष्क आवरण दाह, हा काय आहे? मेजँटिससाठी आहे. मस्तिष्क आवरण दाह कशासाठी? हा मेजँटिससाठी आहे. त्यानंतर विषमज्वर, याला आपण काय टायफॉइड म्हणतो, यामध्ये लॉकजा होत नाही. आणि घटसर्प हे डिप्थेरियाचे मराठी रूप आहे, काय घशाशी संबंधित आहे घटसर्प. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मूळव्याध असलेल्या रुग्णाला डॅश आहार घेण्याचा सल्ला द्यावा. कोणता आहार घेण्याचा सल्ला द्यावा मूळव्याध असलेल्या व्यक्तीला? बघा, फायबरयुक्त, प्रथिनयुक्त, लोहयुक्त का कॅल्शियमयुक्त? योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर ए, फायबरयुक्त आहार देण्याचा सल्ला देण्यात येतो. कोणाला? मूळव्याध असलेल्या रुग्णास. बघा, पर्यायामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेले आहे, पण त्याबद्दल थोडीशी माहिती बघूया. फायबरयुक्त बरोबर आहे. काय काय होतं त्यामुळं? मलमऊ राहतो आणि गुदद्वारावरील ताण कमी होतो, म्हणून हा फायबरयुक्त आहार देण्याचा सल्ला दिला जातो. आता प्रथिनयुक्त जर दिलं तर काय आहे? सामान्य पुनरुत्पादनासाठी उपयुक्त, पण मूळ व्याधीशी याचा काही संबंध नाही आहे. त्यानंतर लोहयुक्त आहार जर दिला तर काय? रक्तक्षयात उपयोगी, मूळव्याधीसाठी थेट उपयोग होत नाही याचा. त्यानंतर कॅल्शियमयुक्त आहार जर दिला तर हा काय आहे? हाडासाठी उपयुक्त असतो, पण येथे काय आहे? अप्रासंगिक आहे, मूळव्याधीसाठी याचा काही फायदा नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते मानसिक आजाराचे वैशिष्ट्य नाही? खालीलपैकी कोणतं मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही?
बघा पर्यायामध्ये काय दिले? विचित्र वर्तन, भयगंड, शांत झोप आणि भ्रम. कोणतं आहे की जे मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, शांत झोप. हे काय आहे? मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही. याबद्दल थोडी चर्चा करूया. बघा, मानसिक आजारात काय आहे? मानसिक आजारात विचित्र वर्तन, फोबिया, भ्रम, भास ही सामान्य लक्षणं असतात. परंतु शांत झोप जी आहे ही काय आरोग्यदायक स्थिती आहे. शांत झोप काय आरोग्यदायक स्थिती आहे, त्यामुळे ती मानसिक आजाराचं लक्षण नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्पायना वायफिडा म्हणजे काय? स्पायना वायफिडा बघा, जलमस्तिष्क, दुभंगलेला पाठीचा कणा, मज्जादाह, अरुंद जठरमुख. काय असेल याचं? स्पायना वायफिडा म्हणजे दुभंगलेला पाठीचा कणा, हे त्याचं योग्य उत्तर आहे, पर्याय नंबर बी. त्याबद्दल माहिती घेऊया आपण. बघा काय आहे? दुभंगलेला पाठीचा कणा हे याचं काय आहे उत्तर आहे. काय? न्यूरल ट्यूब डिफेक्ट. यात काय आहे? एम्ब्रॉयनिक स्पायनल कॉर्ड पूर्ण बंद होत नाही. दुसरा कन्सेप्ट पाहू आपण, मज्जादाह. त्याला काय स्पायनल कॉर्ड म्हणतो, याला स्पायनल कॉर्डचा दाह पण म्हणतात. काय? कॉन्गेनेटलशी दोष आहेत नव्हे. मज्जादाह काय? स्पायनल कॉर्डचा दाह, पण कॉन्गेनेटलशी दोष नव्हे. त्यानंतर अरुंद जठरमुख पायलोरिक स्टेनोसिसशी संबंधित आहे. काय? पायलोरिक स्टेनोसिसशी संबंधित आहे. मग योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर बी. पुढचा प्रश्न आपण बघूया. शरीराची एक बाजू लुळी पडते त्यास काय म्हणतात? शरीराची एक बाजू लुळी पडते त्याला काय म्हटलं जातं? बघा, हेमिप्लेजिया, पॅराप्लेजिया, मोनोप्लेजिया आणि कॉन्ड्रिप्लेजिया. काय म्हटलं जाईल? पर्याय नंबर एक हे याचं योग्य उत्तर होईल. काय? हेमिप्लेजिया. तर या हेमिप्लेजियामध्ये काय होतं? शरीराची डावी किंवा उजवी बाजू पूर्णपणे लुळी पडते, म्हणून त्याला हेमिप्लेजिया म्हणते. बघा आता त्यानंतर हे पॅराप्लेजिया, याच्यात काय होतं? दोन्ही पाय लुळे होते, याला पॅराप्लेजिया म्हणते. काय होतं? दोन्ही पाय लुळे होणे. त्यानंतर मोनोप्लेजियामध्ये काय होतं? फक्त एक हात किंवा एक पाय लुळा होतो, याला मोनोप्लेजिया असं म्हणतात. त्यानंतर कॉन्ड्रिप्लेजिया, चारही अवयव लुळे होणे, याला कॉन्ड्रिप्लेजिया म्हणतात. हे झाले आपले चार कन्सेप्टचं विश्लेषण. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता तुमच्यासाठी मी काही टिप्स देणार आहेत. मित्रांनो, हे जे काही प्रश्न आहेत हे सर्व आपण काय स्टाफ नर्स आणि मिडवाईफ या पदासाठी पी वाय क्यू म्हणजे काय मागील परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आपण बघितलेले आहेत आणि ही सर्व माहिती तुम्हाला काय लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. जर अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ बघायचे असतील तर काय करायचं आहे, growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. त्यानंतर पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं आणि व्हिडिओला नक्की लाईक करत चालायचं आहे.
आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. अभ्यास चालू ठेवा, यश लवकरच तुमचं असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.